सुख म्हणजे नक्की काय असतं मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. पाहुणी आता अधिराजला म्हणते की अधिराज, तू मला का वचन देऊ शकत नाहीयेस? असं नेमकं काय आहे तुझ्यात आणि त्या नित्यात जे की तू माझं वचन द्यायला नकार देतोस? तुमच्या दोघात असं काय आहे आणि तुमच्या दोघांमध्ये राज काही नाजूकपणा वगैरे आलाय का? सांग मला असं काही असेल तर. राज, मी काय विचारले तू सांगतोस की नाही मला? असं सगळं आता ती त्याला फोर्स करून विचारते. मग तो म्हणतो की वेडी, हा तुझं काय चाललंय काय? तू असं का करतेस? तेव्हा ती म्हणते की मला काय बी माहीत नाही, तू मला आता खरं खरं सांग की नेमकं काय चाललंय ते तुमच्यात. मला सांगितल्याशिवाय मी आता काही शांत बसणार नाही, बोल मला, बोल की. तेव्हा लगेच अधिराज म्हणतो की हो आहे आमच्यात नातं, नित्या आणि माझं एकमेकांवर प्रेम आहे. असं म्हटल्यावरती हे ऐकल्यावर सगळेजण बघायला लागतात, सगळ्यांनाच धक्का बसतो. तर इथे रेवती ही नाश्ता करत असताना तिथे शालिनी येते. शालिनीला ती गुड मॉर्निंग बोलते आणि म्हणते की ये बस नाश्ता करायला. तेव्हा शालिनी विचारते की मला खरं खरं सांग की कालचा केक कोणी आणला होता? तेव्हा रेवती म्हणते की वाटलंच मला तुम्हाला असा प्रश्न विचारशील, तू ज्या पद्धतीने तो केक कापलास ना त्यावरूनच माझ्या लक्षात आलं की हा केक काही तुला आवडलेला नव्हता. तेव्हा मग शालिनी म्हणते की नाही, मला पहिले तू सांग तू कोण व्यक्ती आहे ते, कारण त्या व्यक्ती माझ्या भूतकाळाविषयी गरजेपेक्षा जास्तच माहिती आहे, म्हणूनच ती व्यक्ती मला हवी आहे, by hook or by crook. तेव्हा रेवती म्हणते की अगं हो, एका व्यक्तीने इव्हेंट मॅनेज केला, त्यानेच तो केक अरेंज केला होता, मला काही माहिती नाही बाकी, पण बघितलं पाहिजे, मी चौकशी करते, तू शांत राहा. तेव्हा ती म्हणते की मला त्याचं काही घेणं देणं नाही, मी ऑलरेडी फोन केलेला आहे. तेव्हा रेवती म्हणते की काय केलेस तू? शालिनी म्हणते की मी फोन केला आहे आणि त्या माझ्या पार्टीचं video C C T V footage मागवून घेतलं आहे, त्याच्यावरून कळेलच की हा केक कोणी दिलाय ते. त्यानंतर मग ती तिथून निघून जाते. रेवती टेन्शनमध्ये येते आणि विचार करत म्हणते की आता काय करू मी, जर शालिनीला समजलं की तो केक नित्याने आणला होता तर मग नित्याचं काही खरं नाही, नित्याचे काय हाल करणार ती, असा विचार करत असते. त्याच वेळेला आता सगळेजण थक्क होऊन म्हणतात की अरे काय बोलतोस काय तू हे. विमलला आणि तात्यांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. तात्या म्हणतात की अरे राज, तू काय बोलतोस हे तुला कळतंय का? तेव्हा तो म्हणतोय की तात्या मी समद खरं म्हणतोय. विमल म्हणते की हे सगळं माझ्या डोक्यासमोर डोळ्यासमोर होत होतं, पण मी बघत होते, मला का कसं समजलं नाही की हे सगळं असं पण होऊ शकतं. तर पाहुणीच्या डोळ्यातनं अश्रू वाहतच असतात, थांबत नाहीत. त्यावेळेला तात्या म्हणतात की अरे लेका, तुला काही कळतं की नाही, त्या कुठं आपण कुठं, त्यांची आणि आपली काही बराबरी आहे का? अरे नित्या मॅडम म्हणजे मोठ्या माणसं आहेत आणि आपण आपण ठरलो गरीब, कसं करणार हे सगळं आणि याची सगळ्यांची समेट तरी कसा होणार? तेव्हा मग तो म्हणतो की नाही तात्या, तुम्हाला वाटतंय तसं सगळं खरंच काही नाही आहे आणि नित्याने माझ्यासाठी जे काही केलं आहे त्याच्यावरूनच मी तिच्या प्रेमात पडलो आहे. ती जर माजोरडी आणि आधीची अडगी नित्या राहिली असती तर तिने माझ्यासाठी व्रत केलं नसतं.
ती माझ्यासाठी व्रत करत होती. मी आजारी असताना तिने माझ्यासाठी काय काय नाही केलं, माझ्यासाठी व्रत केलं, सगळं काही सहन केलं तिने आणि त्यामुळेच मी आता माझ्या पायांवर उभा आहे हे तुम्हाला दिसतंय. आणि त्यानंतरच मग मी तिच्या प्रेमात पडलो. आम्ही दोघंही एकमेकांवर प्रेम करतो. तेव्हा तात्या म्हणतात की राज, असं कुठे होत असतं का? अरे ते मोठ्या घरचे आहेत आणि आपण लहान आहोत, म्हणूनच आपली ही सोयरीक कशी होईल? तेव्हा अधिराज म्हणतो की तात्या, मला ही गोष्ट तुम्हाला सांगायचीच होती, पण मला अशा पद्धतीने तुम्हाला ती कळवायची नव्हती, म्हणूनच आम्ही दोघं मिळून सगळ्यांना सांगणार होतो. हे ऐकून आता आणखीनच पाहुणीला धक्का बसतो. तो म्हणतो की तात्या, काही झालं तरीही नित्या माझ्यावर तेवढंच प्रेम करते जेवढं मी तिच्यावर प्रेम करतो. आमच्या दोघांचंही एकमेकांवरती तेवढंच प्रेम आहे. आणि त्या झाल्या गेल्या प्रकारानंतर तुम्ही बरोबर बोलताय की आमच्यात विस्तव जात नव्हता, पण त्यानंतर जेव्हा मी बरा झालो तेव्हा आमच्या मैत्रीचं रूपांतर प्रेमात कधी झालं हेच मला कळलं नाही आणि दोघंही आम्ही एकमेकांवर प्रेम करायला लागलो. आणि आयडे, जेव्हा नित्या मॅडम आपल्या घरी राहत होत्या तेव्हा तुम्हाला पण त्यांचा लळा लागलाच होता की त्या आहेतच तशा सगळ्यांवरती प्रेम करणाऱ्या आणि सगळ्यांचं प्रेम मिळवणाऱ्या, म्हणूनच मला त्यांच्याबद्दल भावना निर्माण झाल्या. आणि आता नित्या मॅडम आणि आम्ही दोघंही एकमेकांना खूप आवडतो असं हसतच तो सगळ्यांना सांगत असतो. पाहुणीला त्याचं बोलणं आता सहन होत नाही, म्हणूनच ती तिथून बाहेर निघून जाते. ईशान हा नित्या कॉफी बनवत असताना तिला जाब विचारत म्हणतो की हे काय केलंस तू नित्या, तुला काही गरज होती का हे सगळं करण्याची? अगं या कोल्हापूरमध्ये जो प्रोजेक्ट होणार आहे त्याची मोठी इन्व्हेस्टर शालिनी शिर्के पाटील, तिला भेटण्याचं सोडून तू इकडे येण्याची घाई का केलीस? तू इथे का आलीस मला सांग, मुंबईला थांबायचं होतंस ना तू? तेव्हा ती म्हणते की तिथे माझी तब्येत ठीक नव्हती, मला बरं वाटत नव्हतं म्हणून मी इथे निघून आले. तेव्हा मग तो म्हणतो की जर तुझी तब्येत ठीक नव्हतीच ना तर मग तिथे थांबायचंच ना, मुंबईला कुठल्या तरी चांगल्या डॉक्टरला दाखवायचं, इथे येण्याची काय गरज होती? इथे तुला कोणी चांगला डॉक्टर मुंबईपेक्षा भेटणार आहे का? मग इथे का आलीस तू? तिथेच थांबायचं आणि तिची भेट घ्यायची ना, तू इतकी इररिस्पॉन्सिबल कशी वागू शकतेस? तेव्हा मग ती म्हणते की अधिराजला इथे येणं जास्त महत्त्वाचं होतं म्हणून मी त्याच्यासोबत आले. तेव्हा तो म्हणतो की अधिराज अधिराज प्रत्येक वेळेला त्याचाच विचार करणं तुझ्यासाठी गरजेचं आहे का? अगं तू या प्रोजेक्टची हेड आहेस तर तुला त्या शालिनीला भेटलं जास्त गरजेचं होतं. मग तू मला सांग इथे का आलीस, तुला जास्त महत्त्वाचं काय आहे मला सांग जरा नित्या. प्रोजेक्ट महत्त्वाचा आहे, अधिराज महत्त्वाचा आहे की आणखी काही महत्त्वाचं आहे मला जरा सांग. तेव्हा नित्या त्याला म्हणते की तू प्लीज आता माझ्याशी काही बोलू नकोस, तुला काही दिवसातच कळेल की माझ्यासाठी काय महत्त्वाचं आहे, प्लीज तू इथून जा असं म्हणून ती त्याला जायला सांगते. त्यानंतर पाहुणी घराच्या बाहेर येते. समोरच तिथे झाड असतं, त्या झाडावर स्वतःचं डोकं आपटायला लागते. आता तिथे अधिराज येतो आणि म्हणतो की अगं एडी हळद, काय करतेस तू, रक्त बघ किती वाहत आहे, थांबना झालंय असं म्हणून तो तिच्या डोक्याला रुमाल लावतो आणि म्हणतो की काय झालंय, मी आतमध्ये जे काही बोललो ते ऐकून मला वाटलं की तुला तर आनंद होईल आणि तू असं वागते माझ्याबरोबर. तेव्हा मग ती म्हणते की आनंद कसला करू मी, अरे इथे माझी जिंदगी बर्बाद झाली आणि तू आनंद झाला असं म्हणशील का?
माझं आयुष्य उद्ध्वस्त झालंय. तेव्हा तो म्हणतो की नेमकं काय म्हणतेस तू? पाहुणी म्हणते की इथे तुझ्या आयडीने मला वचन दिलंय आणि तू तेच वचन दुसऱ्या कुठल्या तरी दुसऱ्या मुलीला देऊन आलायस आणि माझं वचन पाळलं गेलं नाही. तेव्हा अधिराज आता विमलकडे बघतच म्हणतो की काय, मला काही कळत नाहीये. तेव्हा मग पाहुणी म्हणते की हेच ना, तुला काही कळूच दिलं नाही, प्रत्येक वेळेला मला खोटं बोलत राहिले, आशा दाखवत राहिले तुझ्याबद्दल. तो म्हणतो की वेडी हा, तुला काय बोलायचं मला जरा नीट सांग, मला काही कळना झालंय, नेमकं कसलं वचन आणि काय, तू जरा नीट सांगशील का मला, तू तरी सांग पाहुणे. तेव्हा पाहुणी म्हणते की सांगते मी काय झालंय ते, आता मलाच सांगावं लागणार. जेव्हापासून स्वतः मोठी झाली तेव्हापासून एकच स्वप्न बघितलं, मी या घराची राणी होणार आणि तू या घराचा राजा. हे ऐकल्यानंतर आता त्याला धक्का बसतो. ती म्हणते की लहानपणापासून एकच स्वप्न बघितलं की तुझ्या संग लगीन करायचं, पण माझं हे सगळं स्वप्न धुळीस मिळालं. तू त्या नित्यावर प्रेम करतोस, माझं आता काही या घरावर अधिकार राहिला नाही, मी या घरामध्ये आता शून्य आहे, शून्य. असं म्हणून ती तिथे आता रडायला लागते. राजला काय बोलावं ते काही सुचत नाही. त्याला तर पाहुणीच्या या सगळ्या बोलण्यामुळे धक्काच बसलेला असतो आणि त्याच्यासाठी सगळं अनपेक्षित असतं. ती म्हणते की माझं आयुष्य बर्बाद केलं या दोघांनी, यांना मी सांगायचे की लवकरात लवकर तुला कळव, पण नाही, हे वाट बघत बसले. आणि मला नेहमी पाहुणी म्हणायची की सांगा सांगा, पण यांनी ऐकलं नाही. तुम्ही काय म्हणाले होते मला की दोघांचाही साखरपुडा अगदी थाटामाटात करूया. आता विमलला येऊन ती जाब विचारायला लागते आणि म्हणते की तुम्हीच मला म्हणाले होतात ना की माझ्या राजाच्या मनात तुझ्याशिवाय दुसरं कोणी नाही, माझा राजा फक्त तुझ्यावर प्रेम करतो, असंच सगळं तुम्ही म्हणायचात ना. पण बघा आता काय झालं, तुमचा राजा हा माझ्यावर नाही तर दुसऱ्याच कोणत्या तरी पोरीवर प्रेम करतोय. बघितलं ना आता तुम्ही, तुम्ही माझ्या आयुष्याची वाट लावलीत. आणि तात्या तुम्ही तर आता काही बोलूच नका. तेव्हा तात्या म्हणतो की पाहुणे बाळ शांत हो, असं काही टोकाचा विचार करू नको. ती म्हणते की नाही तात्या, तुम्ही जर जे काही बोललात ना ते खूप चुकीचं होतं, खरं तर तुम्ही मला वाचवलंच नाही पाहिजे होतं, मी मेले असते तर बरं झालं असतं, उगीच तुम्ही मला वाचवलं, निदान आजचा हा दिवस तरी मला बघायला नसता मिळाला. त्यावेळेला आता विमलला आठवतं की तिने पाहुणीला वचन दिलेलं असतं की काही झालं तरीही माझ्या राजाचं लग्न मी तु लग्न मी तुझ्या संग लावून देईन. त्यानंतर मग आता पाहुणी म्हणते की हे नशीब हे सटवाईनेच लिहिलेलं असतं, याच कपाळावर लिहिलेलं असतं ना, तर ह्याच कपाळाला आता मी आघात करते, असं म्हणून ती डोकं आपटायला जाते. तितक्यातच विमलला चक्कर येते आणि विमल तिथल्या तिथे खाली पडते. सगळेजण तिच्याकडे धाव घेतात, मात्र पाहुणी ही तिच्याकडेच बघत बसलेली असते. विमल चक्कर आल्यावर तिला राजा म्हणतो की जा जा सावरे लवकर पाणी आण. नंतर आयडे तुला काय झालं काय झालं असे दोघेही ओरडायला लागतात. तर तात्याही रडत असतात. विमल अगं उठकी ग असं म्हणत असतात. तेव्हा राजा म्हणतो की जा लवकर डॉक्टरांना घेऊन या. त्यानंतर इथे नित्या आता राजला फोन करत असते, तो फोन उचलत नाही म्हणून अस्वस्थ होत ती आता राजमाला म्हणते की अगं का हा फोन उचलत नाहीये, काल रात्रीपासून याला फोन करते पण हा फोनच उचलत नाहीये, नक्कीच काहीतरी झालं असणार आणि त्याला इतकं घाईघाईत मुंबईवरून इथे यावं लागलं म्हणजे काहीतरी इमर्जन्सी असणार. तेव्हा राजमा तिला म्हणते की शांत हो, मी तुझ्यासाठी पाणी घेऊन येते. तितक्यातच तिथे आता शेखरदाजी येतात आणि म्हणतात की मॅडम तुमचं हे पार्सल आलं की म्हणतो.
तेव्हा ती म्हणते की कसलं आहे आणि कोणी दिलं? तेव्हा तो म्हणतो की बाहेरच असतं की हो, आम्ही तुम्हाला आणून दिलं, बघा बघून सोडा काय असतं ती. तेव्हा ती म्हणते की यातलं काही तुम्ही बघितलं का? तेव्हा तो म्हणतो की नाही हो, आम्ही कसं बघू, ते तुमचं असतं की हो, तुम्हीच बघू सोडा. मग आता तो जात असताना त्याला नित्या थांबवते आणि म्हणते की एक मिनिट, I डीचं काय झालं? तेव्हा तो म्हणतो की मॅडम, I D गावामध्ये कुरिअर नसतं की हो, मग ते टपालाने येत असतं, चार दिवसात येतं. तेव्हा मग नित्या म्हणते की आलं की पहिले मला दाखवा. आता नित्या जे कुरिअर आलेलं असतं ते उघडून बघते आणि त्याच्यामध्ये एक भेटवस्तू असते. समोर ती उघडून बघते तर तो कुंकुवाचा करंडा असतो. आता पुन्हा तिला ते क्षण सगळे आठवू लागतात आणि भास होऊ लागतात. ओवाळणी करत असताना भाऊबीजीच्या वेळेला शेखरदाजींनीच तिला ते करंडा दिलेला असतो आणि तो करंडा ती बघते आणि तिला सगळं काही आठवू लागतं. ओवाळणी करताना तिला करंडा दिलेला असतो आणि त्याच्यात लिहिलेलं असतं भावाकडून स्पेशल ओवाळणी. आणि ती म्हणते की पुन्हा मला भास व्हायला लागलेत. शेखरदाजी तिथून म्हणतात की नक्कीच माझी ओळख तुम्हाला पटेल. शालिनी तिच्या माणसाला बोलवते आणि सी सी टी व्हीचं फुटेज दाखवायला सांगते आणि म्हणते की सगळं आहे ना व्यवस्थित, एकही गोष्ट मिस नाही झाली पाहिजे. तो म्हणतो की हो मॅडम, सगळं ओके आहे, तुम्ही फक्त बघा. त्यानंतर मग शालिनी ते बघायला लागते आणि म्हणते की हे बघ, ही मुलगी कोण आहे, हे कपल कोण आहे रेवती, हिच्या हातामध्येच तर केक दिसतोय, केकचा बॉक्स आहे. ती म्हणते की काय माहिती कोण आहे, बॅकने दिसते. अगं माणसांची तिथे इतकी गर्दी होती, खूप क्राऊड होतं, मलाही आठवत नाहीये. पुढच्या भागामध्ये आता नित्याला अधिराज विचारत असतो की मला सांग, तू माझ्यासोबत आहेस ना कायम? तेव्हा ती त्याच्या हातात हात देऊन म्हणते की हो अधिराज, मी कायम तुझ्यासोबत आहे, तुला कधी सोडून जाणार नाही, असं ती म्हणायला लागते. तर इथे विमल ही अधिराजला म्हणते की मला ती मुलगी पसंत नाही, तुझं तिच्याबरोबरचं नातं तुला तोडून टाकावं लागेल जर तुला मी हवी असेल तर. असं म्हटल्यावर आता इथे अधिराज हा तिच्याकडे बघतच राहतो आणि हा अधिराजला बसलेला मोठा धक्का असतो. अधिराज नित्यासाठी आता घर देखील सोडून निघालेला असतो आणि त्याच्या तोंडावर दार लावून घेतलेलं असतं. अशाच अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.